कार्यक्रम थोडा लेट झाला आहे, पण गेम थेट होणार. आमचा हक्क आम्ही मिळवणार. कार्यक्रम सगळा स्वच्छ आणि पारदर्शीच होणार. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आंदोलन आंदोलन आंदोलन, Anna tyag aandolan. कुठे होते आंदोलन, कोण करते आंदोलन, कधीपासून होते आंदोलन, कधीपर्यंत राहणार आंदोलन, या सगळ्या बाबतीत चर्चा करायला मी आज आलोय. आणि सगळ्यांना एक नम्रतेची विनंती असेल की हा फक्त व्हिडिओ, हे आंदोलन किंवा हे उपोषण फक्त दिव्यांगांसाठी नाही आहे, त्याच्यामुळे काळजी घ्यावी. हे आंदोलन असणार आहे दिव्यांगांसाठी, विधवांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी किंवा नागरिकांसाठी, आपल्या महाराष्ट्रातील संबंध नागरिकांसाठी हे आंदोलन असणार आहे. त्याच्यामुळे असं नका समजू की फक्त दिव्यांगांसाठीच आंदोलन असणार आहे किंवा दिव्यांगांच्या हक्कासाठी आंदोलन असणार आहे. त्याच्यामुळे आता सांगतोय तारीख, वेळ, काळ सगळं लक्षात ठेवून घ्या. पहिला कुठे आंदोलन सुरू होणार आहे सांगतो, तारीख सांगतो आणि त्याच्यानंतर आंदोलनाचे ज्या काही मागण्या आहेत किंवा उपोषणाच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या सांगेन. तर पहिलं म्हणजे 8 तारखेला आंदोलन सुरू होते. 8 तारखेला आंदोलन सुरू होते, 8 June 2025, म्हणजे फक्त आता 2-3 दिवस राहिलेले आहेत. तर त्या आंदोलन सुरू होतंय. आंदोलन कुठं होतंय तर सुरुवात होते त्याची रॅलीपासून. रॅली असणार आहे, सबंध शेतकरी असतील, शेतकरी वर्ग असेल, विधवा महिला असतील, वृद्ध असतील, कामकरी असतील, कष्टकरी असतील, दिव्यांग असतील, सगळ्यांचे सहभाग याला अपेक्षित आहे. तर हे संत गाडगेबाबांची समाधी, संत गाडगेबाबांची समाधीपासून ते संत तुकडोजी महाराज यांच्या समाधीपर्यंत ही रॅली असणार आहे. तर या रॅलीचं प्रतिनिधित्व करणार आहेत ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू, म्हणजे आपले माजी आमदार, माजी राज्यमंत्री, प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि आपले दैवत, आपला बाप आपण म्हणू शकतो. तर हे आपल्या आंदोलनाचं प्रतिनिधित्व करतायत. Anna tyag aandolan, बेमुदत Anna tyag aandolan असणार आहे हे. त्याच्यामुळे मी आंदोलनाची पार्श्वभूमी सांगितलेली आहे तुम्हाला की 8 तारखेला सकाळी संत गाडगेबाबांच्या समाधी स्थळाचं दर्शन घेऊन ते संत तुकडोजी महाराजांच्या समाधी स्थळापर्यंत ही रॅली जाईल. रॅली असणारा ही गाडी म्हणजे टू व्हीलर असेल, चालत जाणं असेल किंवा फोर व्हीलर असेल, आपल्याकडे जे काही आहे तर ते जे काही आपल्याकडे साधन सामुग्री असेल तर ती साधन सामुग्री घेऊन आपल्याला तिथं जायचं आहे. म्हणजे गाडी असेल, गाडी नसेल तरी सुद्धा आपल्याला तिथं जायचं आहे आणि आपला पाठिंबा किंवा आपलं जे काही अस्तित्व आहे तर ते अस्तित्व तिथं दाखवून द्यायचं आहे. सगळ्या दिव्यांग असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार वर्ग असेल, विधवा असतील, वृद्ध असतील, या सगळ्यांना माझी नम्रतेची विनंती असेल की सगळ्यांनी तिथं यायचं आहे 8 तारखेला सकाळी संत गाडगेबाबांच्या समाधीस्थळी. तिथून रॅली निघेल संत तुकडोजी महाराजांच्या समाधीस्थळापर्यंत. तर एवढी रॅलीचा काळ असणार आहे. तिथं अन्नत्याग आंदोलन किंवा 8 तारखेला अन्नत्याग उपोषण सुरू होणार आहे भाऊंचं. तर हे आंदोलनाचं पार्श्वभूमी कळाली. आता हे आंदोलन कशासाठी आहे? आंदोलन हे आहे दिव्यांगांच्या ज्या काही मागे मागण्या मान्य केल्या होत्या सरकारने, ज्या 7 एप्रिलला मिटिंग झाली होती, तर त्या 7 एप्रिलच्या मिटिंगमध्ये मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा त्यांचे सचिव असतील, या सगळ्यांनी ज्या काही 19 मागण्या, 22 मागण्या बच्चूभाऊंनी त्यावेळेला टाकल्या होत्या, म्हणजे मांडल्या होत्या. रायगडच्या पाचवडला जी जिजाऊंच्या समाधीस्थळी जे काही उपोषण झालं होतं 3 दिवसीय, तर त्या 3 दिवसीय उपोषणामध्ये ज्या काही 22 मागण्या मागितल्या होत्या किंवा मांडल्या होत्या सरकारसमोर, त्यातल्या 19 मागण्या मान्य केल्या होत्या. तर त्या 19 मागण्या मान्य केलेल्या आजूपर्यंत अस्तित्वात आलेल्या नाही आहेत त्याच्यासाठी, किंवा त्याचा GR निघालेला नाही आहे, किंवा त्याचा लाभ अजूनपर्यंत दिव्यांग असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील यांना कोणालाच होत नाही आहे. त्याच्यामुळे तो लाभ लवकरात लवकर मिळावा यासाठी हे आंदोलन आहे किंवा हे उपोषण आहे. दुसरी मागणी म्हणजे दिव्यांग असतील, विधवा महिला असतील यांची पेन्शन 6,000 रुपये झाली पाहिजे. सरसकट दिव्यांगांची किंवा विधवा महिलांची पेन्शन 6,000 रुपये झाली पाहिजे, ही दुसरी मागणी आहे. मी आता फक्त दिव्यांगांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्यात सांगतो, बाकीच्या मागण्या काही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा बाकीच्या व्हिडिओजमधून कळालं असेल. शेतकऱ्यांसाठी जे काही कर्जमाफी असेल किंवा शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याला दर मिळावा किंवा मग उसाला दर मिळावा वगैरे, रिकव्हरी रेट वगैरे मिळावं, या सगळ्यासाठी आंदोलन आहेच ते. कांद्याला दर मिळावा किंवा कापसाला दर मिळावा, फळभाज्यांना दर मिळावा, हे सगळ्यासाठीच आहे. पण आपलं चॅनल हे दिव्यांगांसाठी आहे, त्याच्यामुळे दिव्यांगांच्या मागण्या फक्त सांगतो मी. तर दिव्यांगांच्या जे काही पहिली मागणी म्हणजे त्या मागे 19 मागण्या मान्य ज्या सरकारने केल्या होत्या, म्हणजे मग ते नोकरीसाठी आरक्षण असेल किंवा लोनचं कर्ज योजना करणं असेल किंवा दिव्यांग मंत्रालयाला निधी मिळत नाही वगैरे वगैरे, ते 19 मागण्या होत्या. तर त्या मागण्या मान्य केल्या आहेत, तर त्या मागण्या लवकरात लवकर अस्तित्वात आणाव्या. दुसरी मागणी दिव्यांगांची आहे ती म्हणजे 6,000 पेन्शन झाली पाहिजे दिव्यांगांची आणि विधवा महिलांची. तिसरी मागणी म्हणजे दिव्यांगांचं कर्जमाफी झाली पाहिजे. या 3-4 प्रमुख मागण्या आहेत. आणि दिव्यांगांच्या ज्या काही बाकीच्या सुविधा मिळत नाही आहेत तर त्या सुविधा दिव्यांगांना मिळायला पाहिजे, अंत्योदयमध्ये घेतलं पाहिजे, दिव्यांगांना ST प्रवास फ्री झाला पाहिजे. या सगळ्या मागण्या आपल्या घेऊन बच्चूभाऊ उपोषणाला बसतायत. आणि आता माघार नाही, आता माघार नाही. जे संत गाडगे बाबांनी शिकवले आपल्याला, संत गाडगे बाबांनी आपल्या महाराष्ट्राला जे शिकवलंय म्हणजे स्वच्छ महाराष्ट्र किंवा आपला गाव स्वच्छ करायचा आहे, तसंच हे जी काही आपल्या दिव्यांगांच्यामध्ये जी काही म्हणजे दिव्यांग समाजामध्ये जे काही कचरा अडकलेला आहे तर तो कचरा काढून टाकायचा आणि दिव्यांगांना स्वच्छ, दिव्यांगांच्या हक्काच्या गोष्टी मिळवून देण्यासाठी बच्चूभाऊ प्रयत्न करतायत. त्यांच्या प्रयत्नाला यश येवो हीच मी देवाचरणी प्रार्थना करतो. पण ते फक्त एकटे प्रयत्न करतायत म्हणून नाही, तर ते प्रयत्न करतायत म्हणून नाही, पण आपल्यालाही गरज आहे किंवा आपलीही गरज आहे, आपल्यालाही त्या हक्काच्या गोष्टी मिळायला पाहिजेत. म्हणून आपल्याला त्या उपोषणाला किंवा बच्चूभाऊंना पाठिंबा द्यायला आपल्याला तिथं संत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी जायचं आहे आणि बच्चूभाऊंना पाठिंबा द्यायचा आहे.
साखळी पद्धतीने असेल किंवा जे काही भाऊ सांगतील त्या पद्धतीने आपल्याला पुढे भूमिका घ्यायची आहे हे लक्षात घ्या. आणि सगळ्या दिव्यांगच फक्त नाही, फक्त हा आंदोलन किंवा हे उपोषण फक्त दिव्यांगांसाठी नाही, मागाशी मी सांगितल्याप्रमाणे फक्त हे दिव्यांगांसाठीचं आंदोलन किंवा उपोषण होणारं नाही आहे. तर हे आंदोलन उपोषण असेल तर हे पूर्ण आपल्या महाराष्ट्रातले जे काही नागरिक आहेत तर ते नागरिक सगळ्या नागरिकांच्या भल्यासाठीचं हे आंदोलन आहे. म्हणजे यात कोणताही विशिष्ट समाजासाठी नाही आहे किंवा कोणत्या जातीसाठी नाही आहे, तर हे पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणारे जे काही नागरिक आहेत, शेतकरी असतील, कामगार असतील, कष्टकरी असतील किंवा दिव्यांग असतील, विधवा असतील, महिला असतील, स्त्री असतील, पुरुष असतील किंवा मुलं असतील, सगळ्यांसाठी आंदोलन आहे. त्याच्यामुळे या आंदोलनामुळे किंवा या आंदोलनाचं यश फक्त दिव्यांगांसाठीच नसणार आहे किंवा नुकसान दिव्यांग किंवा विधवांचं नसणार आहे, विधवा महिलांचं. तर याचा जर यश या आंदोलनाचं किंवा या उपोषणाचं यश मिळालं तर पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रत्येक नागरिकाला मिळणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक नागरिकाला माझी नम्रतेची विनंती, आपल्या जे काही महाराष्ट्राचे जे काही 13 कोटी लोकसंख्या, 13-14 कोटी लोकसंख्या आहे, तर त्या लोकसंख्येला माझे हात जोडून विनंती असेल की बच्चूभाऊंना पाठिंबा द्या, बच्चूभाऊंना सपोर्ट द्या किंवा बच्चूभाऊंना आपला पाठिंबा जाहीर करा. बाकीचे जे काही संघटना असतील, पक्ष असतील, कोणताही पक्ष मनात न ठेवता किंवा आम्ही या पक्षाचे, आम्ही सत्ताधारी पार्टीचे किंवा आम्ही विरोधी पार्टीचे असा भेदभाव न ठेवता या आंदोलनाला सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे, सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे. कारण ही लढाई कुठल्या विरोधासाठी नाही आहे किंवा कुठल्या म्हणजे सत्तेसाठी नाही आहे, तर ही लढाई आहे आपल्या हक्काच्या गोष्टी मिळवण्यासाठी. आपल्या ज्या काय हक्काच्या गोष्टी आपल्याला मिळत नाहीत, बाकीचे राज्य देत आहेत, तर त्या राज्यांना देणं शक्य आहे, पण आपल्या राज्याला का देणं शक्य नाही किंवा आपलं राज्य दुर्लक्षित करतंय, या विशिष्ट घटकांना दुर्लक्षित करतंय, तर ते दुर्लक्षित करतंय ते लक्ष वेधून घेण्यासाठी हे आंदोलन असेल, हे उपोषण असेल, संत तुकडोजी महाराजांच्या समाधीस्थळी अन्नत्याग आंदोलन असेल. त्याच्यामुळे सगळ्यांना माझी नम्रतेची विनंती परत एकदा असेल की सगळ्यांनी पाठिंबा द्या, सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि दिव्यांगांचे जे काही हाल होत आहेत किंवा विधवांचे असतील किंवा शेतकऱ्यांचे हाल होत आहेत, शेतकऱ्यांचे तर पावसामुळे पण हाल होत आहेत, दुष्काळामुळे पण हाल होत आहेत किंवा दरामुळे पण, म्हणजे पीक चांगलं आलं तरी हाल होत आहेत आणि पीक चांगलं नाही आले तरी सुद्धा हाल होत आहेत. म्हणजे पीक चांगलं आलं तर त्याला दर नसतो आणि पीक चांगलं आलं नाही तर त्याला दर असतं. म्हणजे आपल्याकडे नसतं त्यावेळेला त्यावेळेला त्या शेतकऱ्याकडे बाजारात दर असतो आणि ज्या वेळेला शेतकऱ्याकडे असतं त्यावेळेला बाजारात दर नसतो. म्हणजे त्याच्यामुळे त्याचं नुकसान असेल किंवा त्याचं जे काही नुकसान होतंय तर त्याचं काळजी केली पाहिजे किंवा त्या शेतकऱ्याकडे पण बघितलं पाहिजे. शेतकरी आपल्या राज्यातच राहतो, दिव्यांग असेल आपल्याच राज्यात राहतो किंवा सगळा हा समाज आपल्याच राज्यात राहतो, त्याच्यामुळे त्या सगळ्या समाजाकडे बघितलं गेलं पाहिजे. राजकारण हे वेगळ्या बाजूला ठेवलं पाहिजे. राजकारण फक्त 4 दिवसाचं असतं, म्हणजे जे 4 दिवस सोडून बाकीचं समाजकार्य झालं पाहिजे. समाजासाठी कार्य या सत्ताधाऱ्यांनी किंवा विरोधी पार्टीने केलं पाहिजे, कोणताही भेदभाव न ठेवता केलं पाहिजे, एवढीच मी कळकळीची विनंती करतो सरकारला पण. आणि हे आंदोलन किंवा हे उपोषण जास्ती काळ टिकू नये, म्हणजे टिकू नये म्हणजे जास्ती काळ चालू नये, कारण जास्ती काळ चालला तर नुकसान आपल्या राज्याचंच होणार आहे. त्याच्यामुळे त्याचीही काळजी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील घेतील आणि लवकरात लवकर जे काही मागण्या बच्चूभाऊंच्या आहेत तर त्या मागण्या मान्य करतील. बच्चूभाऊंच्याच नाही, आपल्या ह्या महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेच्या या मागण्या आहेत.
असं नका नाही की फक्त एक बच्चूभाऊंच्या मागण्या आहेत, तर त्या सगळ्या 13 कोटी जनतेच्या मागण्या आहेत. त्या मागण्या फक्त मागण्यांचं प्रतिनिधित्व बच्चूभाऊ आपले करतायत. त्याच्यामुळे सरकारने याच्याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावं आणि जास्ती दिवस उपोषणाला किंवा जास्ती दिवस बिना अन्नाचं तिथे जे बसणार आहेत, मग ते बच्चूभाऊ असतील किंवा बच्चूभाऊंचे समर्थक असतील किंवा बच्चूभाऊंचे कार्यकर्ते असतील, हे जे बसणार आहेत तर त्यांना बिना जेवणाचं बिना खाण्यापिण्याचं जास्ती काळ बसू देऊ नये आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी सद्बुद्धी या सरकारला दे, सरकारला दे देवा. सरकार असेल किंवा विरोधी पार्टी असेल, या सगळ्यांना जे काही आमदार असतील किंवा जे काही जनतेचं प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत तर त्यांना सगळ्यांना दे, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि बच्चूभाऊंचं आंदोलन यशस्वी होईल यासाठी मी आपल्या दिव्यांगांचा आवाज या चॅनलकडून सदिच्छा देतो किंवा शुभेच्छा देतो. आणि जिथे काय गरज लागेल तर तिथं नक्की खंबीरपणे आपल्याला उभं राहायचं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि आता युद्ध म्हणजे युद्ध सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे हे युद्ध आपल्याला यशस्वी पार पाडायचं आहे. जसं भारत पाकिस्तानचं युद्ध झालं ते यशस्वीरित्या भारतानं पार पाडलं किंवा आपल्या जे काही आर्मीने असेल किंवा लष्कराने पार पाडलेलं आहे, तसंच आपल्यालाही आपलं हे आंदोलन यशस्वी पार पाडायचं आणि ज्या काय आपल्या हक्काच्या गोष्टी आहेत तर त्या मिळवायच्या आहेत, एवढं मात्र लक्षात घ्यायचं. आपल्याला आपलं कोणाशी वैर नाही आहे, फक्त आपल्याला आपला हक्क मिळवायचा आहे. आपल्याला कोणालाही हरवायचं नाही आहे, आपल्याला कोणावरही विजय प्रस्थापित करायचं नाही आहे. आपल्याला फक्त आणि फक्त आपल्या हक्काच्या गोष्टी मिळवायच्या आहेत, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. कोणालाही उद्देशून बोलायचं नाही, आपल्याला कोणालाही उद्देशून आम्हाला बोलायचं नाही आहे किंवा काही करायचं नाही, वागायचं नाही आहे. फक्त आमच्या हक्काच्या गोष्टी आम्हाला फक्त मिळाल्या बस झालं. आम्हाला कोणतंही यात राजकारण आणायचं नाही आहे किंवा कोणतंही काय करायचं नाही आहे. फक्त आम्हाला समाजकार्य गरजेचं आहे किंवा समाज आपला सुखी राहायला पाहिजे, एवढंच बच्चूभाऊंचं धोरण आहे की आणि आमचंही तेच धोरण आहे किंवा आमचंही तेच धोरण आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन लवकरात लवकर आंदोलन सुरू होण्याआधीच त्याचा निर्णय जर लागले किंवा त्या ज्या काय आमच्या मागण्या आहेत तर त्या मागण्या मान्य होतील अशा आशा ठेवतो आणि या व्हिडिओला थांबवतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.